Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कराड शहरामध्ये. कराड तालुका पोलीस स्टेशननं सर्वात मोठी कामगिरी करण्यात आलेली आहे. तेरा लाखाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. खऱ्या अनुषंगानं कराड तालुक्यातली ही सर्वात मोठी कारवाई आपणाला बघायला मिळते. त्या अनुषंगानं खरं कशा प्रकारे ही संपूर्ण घटना होती, कशा प्रकारे संपूर्ण आरोप्यांना पकडण्यात यश आलं, आपण इथले स्थानिक पोलीस स्टेशनचे पी आय यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. कराड तालुका पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय जगताप साहेब आपल्याशी जोडले आहेत. जगताप साहेब, सर्वात मोठी कारवाई आपण केलेली आहे. तेरा लाखाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. ही संपूर्ण कारवाई होत असताना आपल्याबरोबर संपूर्ण टीम होती. खाक्यावरती तर आपल्या देवदूतांना नवकेसरीचा सलाम. कशा प्रकारे ही कारवाई होती?
अ, आमचे सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम आणि आमचे कराडचे उपविभागाचे D Y S P Amol Thakur sir यांनी अ, प्रतिबंधित गुटखा आणि अ, पान मसाला ही जी विक्री होते यावर प्रभावी करण्या अ, कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अ, आमचे जे तपास पथक आहे त्या तपास पथकाला गोपनीय माहिती काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या. अ, आज आमचे तपास पथकाचे प्रफुल्ल गाडे म्हणून क कर्मचारी का क- अंमलदार आहेत, त्यांना गोपनीय माहिती मिळाली की उंडाळे भागामध्ये एका चारचाकी वाहनामध्ये प्रतिबंधित गुटखा माल अ, येणार आहे. मग त्याची आम्ही खातरजमा केली आणि त्याच्यानंतर आमचे पी एस आय भिलारी आणि तपास पथकाची टीम अशी अ, नेमून त्या ठिकाणी छापा लाव अ, चा छा म, अ, कारवाई करण्याबाबत त्यांना रवाना करण्यात आले होतं. अ, मिळालेल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी एक अ, च- छोटा हत्ती टेम्पो अ, प्रतिबंधित अ, गुटखा घेऊन वाहतूक करताना मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास अ, नऊ लाख पासष्ट हजार अ, रुपये अ, किमतीचा अ, प्रतिबंधित गुटखा आणि वाहन असे एकूण तेरा लाख सहासष्ट अ, चौसष्ट हजाराचा मुद्देमाल आपण अ, ताब्यात घेतलेला आहे. यातला आरोपी एक जो आहे अ, टेम्पो चालक आणि मालक तोच आहे. अ, तर त्यालाही ताब्यात घेऊन आता गुन्हा दाखल करून पुढील तपास का कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
आणि अशा पद्धतीने आपण महेंद्र जगताप ह्या कराड तालुका पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय यांनी सर्वात मोठी कारवाई करून तालुक्यामध्ये एक नवीन खाक्यावर्दीतील देवदूत काय काम करतो हे एक मंद उदाहरण देणारा कराड तालुक्याला नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, कराड.